नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत रानभाजी. ही तांदुळाची भाजी आहे. मम्मीने आज शेतामधून ही तांदुळाची भाजी आणलेली आहे आणि ही भरपूर पौष्टिक आहे. याच्यामध्ये अ जीवनसत्व आणि ड जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये भरलेले आहे. तर आज आपण ही भाजी बनवणार आहोत. तर चला आपण जाणून घेऊ कशी बनवतात. तर मित्रांनो, ही जास्त टाईम न लागणारी भाजी, पाच ते सात मिनिटांमध्ये बनणारी भाजी आहे ही तांदुळाची भाजी. ह्याच्यामध्ये आपण लसूण आणि मिरची आणि मीठ एवढंच फक्त टाकणार आहोत आणि याच्यामध्येच ही मस्तपैकी बनणारी भाजी आहे. तर चला सुरुवात करूया आपण. बारीक अशी कापून घ्यायची आधी सुरुवातीला भाजी. भाजी खूप पौष्टिक आहे, रानातली रानभाजी आहे. तर पाणी टाकून व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. भाजी चवीला खूप छान लागते. मेथी प्रवर्गातीलच ही एक भाजी आहे. पावसाळ्यामध्ये जास्त उगवली जाते. छान व्यवस्थित अशी अशी धुवून घेऊया आपण. तर भाजी आपण धुवून घेतलेली आहे, अशी स्टेन केली, पूर्ण पाणी बाजूला काढलं त्याच्यामधील. आता आपण गॅस पेटवून घेऊया. कढई ठेवूया तापण्यासाठी आणि कढईमध्ये तेल टाकून घेऊया. साधारणतः तीन चम्मच तेल टाकले आहेत आपण. तेल गरम झालेलं आहे आणि लसूण पण आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहोत.
तर लसूण आपण भाजलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण मिरच्या टाकत आहोत. लसूण असा एकदम मस्त ब्राउनिश कलर आलेला आहे त्याला. मिरच्या पण फ्राय करून घेऊया आपण. तर आपण आता भाजी पण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. खूप मस्त सुगंध यायला लागला आता. आता चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊया. भाजीला थोडं हलवून घेऊया, एकजीव करूया सगळे. तर आपण आता याला झाकून ठेवूया. स्टीमवरती बनून जाईल लगेच. फ्लेम थोडी कमी केली आपण. तर भाजी आपली मस्तपैकी झालेली आहे. तर आपण सर्व केलेली आहे. मिरचीचा आपण घरगुती बनवलेला खरडा आहे, हा पण आपण घेऊया. रानभाजीसोबत खूप छान लागतो. आणि ज्वारीची बनवलेली भाकरी आहे. तर चला करूया सुरुवात आता. तर मित्रांनो, आपण आता भाजी मम्मीला वाढलेली आहे. कांदा, ज्वारीची भाकर, तांदुळजाची भाजी, खरडा, त्यासोबत आपण खिचडी भात पण बनवलेला आहे. तर सुरुवात करूया. मम्मी, कशी झाली भाजी?
छान झाली भाजी, मस्त.
तर भाजी छान झालेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपणाला मिळतील अर्जुन प्रियाज किचनमध्ये. तर ही तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.